तर चला आम्ही जत्रेला चल्या. बघा आम्ही कसे तयार झाले छान. आणि आज आम्ही जत्रेला चल्या सगळेजण. बघा आमचा सम्राट कसा नाचालाय. आणि जत्रेत जायची तयारी काय जणाचं लवकर लवकर होईना झालं काम आज, तरी पण चार वाजायले चार. टिटू झालं की नाही आमचा टिटू पाणी पिऊ पिऊ यायलाय. ऊन झालंय जत्रेला जायला. तर चला आमच्यासोबत जत्रेला आणि माझा व्हिडिओ ब्लॉग नक्की बघा. लाईक शेअर सबस्क्राईब करा करा आणि कमेंट्स करून सांगा कसा झालाय व्हिडिओ ब्लॉग ते. आजचा दुसरा दिवस, आम्ही सगळेजण निघले जत्रेला. प्रज्ञा, प्रतीक्षा लेकरासमोर हात ए तिथे ये ये ना.
आपल्या रसिकांचा सेवे करण्यासाठी आज रात्री ठीक साडेआठ वाजता अवश्य पहा बरं का मंडळी. आजचा शुभारंभाचा पहिला दिवस, पहिला मुक्काम.
चला आम्ही आलेले जत्रात आता. किती छान आहेत ग.
तुमचं घ्या, तुमचं घ्या, तुमचं घ्या, घ्या आधी.
हा घ्या घ्या.
बाई बाई लेकरं.
मला तर हे लय आवडले बरं कानातले. बापरे लय सुंदर आहे इथं.
आधी चला.
चला आता मंदिरामध्ये जाऊ.
घेऊन जा तुझी.
हम्म आनंद घेतो. हो सम्राटला त्याच्या मम्मीला म्हणा फोटो. हा ह्याच्या
गाडीवर एकट्याच आहे ते सिंगल.
बरं ह्याच्यात फोटो
उभं करून का उभं करून काढा म्हणजे
सम्राट तिथे बस बस.
नुसता फोटोच काढायचा आहे का हो? खेळू द्यायचं होय वाटलं त्याला.
खेळायचं यात्रेत.
खेळायचं यात्रेत.
सर काढ त्याचा फोटो काढ.
इकडे बघ, काडी पकड, काडी धर दोन्ही हातानं, सरळ टाईट बस. ये इकडं, इकडे बघ.
हस जरा.
अजून कोणाचं घेऊ? तिघाचा एक
थांब समर्या, समर्या दीदी तसं.
तीस रुपयाला आहे.
या आजाजवळून आम्ही नेहमी नारळ घेत आहे आजाजवळून. बरे हा का, बरे हा का म्हणलं, ओळखल्या की नाही? आ मी नेहमी घेतो की तुमच्या जवळून नारळ. आमचे बॅट घ्यासाठी कसे धिंगाणा करायले, हे घेऊन दे ते घेऊन दे. दाखव कोणती बॅट म्हणायला. ही बॅट.
किट्टू काय म्हणायला? तुला काय पाहिजे? आ काय पाहिजे? आजही बसले आम्ही आगास पाळण्यात आणि हे दुसरी बारी आगास पाळण्यात बसायची. ए धरून आम्ही किट्टू मी बसलेले.
जुबान.